गणेश जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज गणेश जयंतीनिमित्त मी इथे मोदक बनवले, गाजराचे उकळीचे मोदक. तर कसे बनवले आहेत ते आपण समोर व्हिडिओत बघूच या. बघा रंगसुद्धा किती सुंदर आलेला आहे, चव तर एकदम अप्रतिम अशी आहे. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, लतिका's किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे मी गाजरचा किस करून घेतला. किस हा वाटीनी 2.5 वाटी एवढा किस आहे. तर गॅसवर मी कढई ठेवलेली आहे, त्यात मी 3 चमचे तूप घातलेला आहे. त्यात हा गाजराचा जो किस आहे तो घालून घेणार आणि याला 5 मिनिटं आपल्याला मीडियम आचेवर भाजून घ्यायचा आहे, जेणेकरून गाजराच्या किसाचा कच्चापणा निघून गेला पाहिजे आणि तो चिमला पाहिजे, म्हणजे त्याची चव अगदी जबरदस्त आणि खूप छान अशी येते. तर आता इथे बघा रंग बदलत चाललेला आहे गाजरच्या किसाचा पूर्ण. असंच आपल्याला 5 मिनिटं भाजून घ्यायचा आहे. थोडा वेळ लागतो पण चवीला खूप छान असा लागतो हा शिरा आणि याचं ज्या उकळीच्या मोदकात याचं जे सारण भरल्या जाते ते खूप छान लागते. आता यात भरपूरसे पदार्थ ॲड होणार आहे. तर हा शिरा जो गाजराचा किस आहे याची चव तर खूपच छान लागेल. तर बघा गाजराच्या किसाचा रंग बदललेला आहे आणि चिमलेला पण आहे भरपूर प्रमाणात. गाजरचा किस चिमत आहे, तो फ्राय भाजला जात आहे. तोपर्यंत आपण इकडे सारणची तयारी तर होतच आहे, सोबत सोबत आपण तांदळाचं पीठसुद्धा भाजून घेऊया. इथे मी तांदळाच्या 3 वाटी पीठ घेतलेलं आहे, त्यात चवीपुरतं मीठ घातलेलं आहे. आपल्याला उकड काढायची नाही आहे. इथे आपल्याला पीठ जसं मळतो आपण चपातीसाठी तसं याला मळून घ्यायचं आहे पहिले. तर थोडं थोडं पाणी घालून मी पीठ मळून घेते. बघा अशा प्रकारे सॉफ्ट असं पीठ तांदळाचं मळून घेतलेलं आहे. आता हे पीठ मळून झालेलं आहे, याला आता वाफवायचं आहे आपल्याला. तर इथे गाजराचा किस आहे तो पूर्णपणे रिड्यूस झालेला आहे, म्हणजे भरपूर प्रमाणात चिमलेला आहे. आता समोरचे आपण हळूहळू याच्यात पदार्थ घालूया, एक एक पदार्थ यात ॲड होणार. तर मी बाजूला करून घेतलेला आहे. दुसऱ्या गॅसवर मी पाणी उकळायला मांडलेलं आहे, कारण की जे आपण तांदळाचं पीठ भिजवलेलं आहे त्याला आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. तर पाणी इथे उकळलेलं आहे, याच्यावर चाळण ठेवली आणि जे तांदळाचं पीठ भिजवलं त्याला असं लांबोळक्या साईजमध्ये करून मी वाफायला 5 मिनटं वाफवून घेते आहे याला. तर परात झाकून ठेवली. परत मी गॅस चेंज करते आहे. तर इकडे बघा गाजराच्या किसात मी 1 वाटी दूध पावडर घातलेला आहे. याच वाटीने 2.5 वाटी गाजराचा किस होता, त्याचबरोबर एकच वाटी मी इथे दूध पावडर घातलेला आहे. याला पण छान व्यवस्थित मिक्स करून घेते आहे. गॅसची फ्लेम मंदच ठेवायची, मीडियम पण नाही ठेवायची आणि फास्ट पण नाही ठेवायची, नाहीतर गाजराचा किस आणि दूध पावडर आहे ते जळून जाणार. त्यानंतर यात 2 वाटी मी दूध घातलेला आहे, अंदाजे घातलेला आहे पण वाटीनी 2 वाटी आहे.
तर आता हे दूध पण आपल्याला या गाजराच्या किसात रिड्यूस होऊ द्यायचं आहे. हे बघा अगदी आटत चाललेलं आहे, दूध पण छान मिक्स होत आहे, त्या दुधातच मस्त गाजर शिजल्या चाललं आहे. आता इथे एक वाटी मी खोबऱ्याचा किस घेतलेला आहे. जी वाटी प्रमाणात घेतली ती एकच वाटी मी सर्व मेजरमेंटसाठी घेत आहे. तर इथे मी खोबऱ्याचा किस घातलेला आहे. आता बघा हे पण छान सारण घट्ट होत चाललेलं आहे, चव खूप छान येते, सुगंध खूप छान येत आहे. ज्या वाटीने दूध पावडर आणि खोबऱ्याचा किस घेतलेला आहे त्याच वाटीने मी इथे 1.5 वाटी साखर घालून घेते आणि याच वाटीने मी 2.5 वाटी एवढा गाजराचा किस पण घेतलेला होता. तर आता 1.5 वाटी साखर घालून घेतली. साखर घातल्यानंतर हे जे गाजराचा शिरा आहे थोडा पातळ होतो, आपल्याला त्याला फिरवत राहून त्याला घट्ट करायचं आहे. गॅसची फ्लेम फास्ट करायची नाही. तर आता इथे हे पातळ झालेलं आहे, साखर वितळलेली आहे. तोपर्यंत इकडे आपले तांदळाचं पीठ उकळून झालेलं आहे. याला मी परातीत काढते आहे. चमच्याच्या गार गरम आहे, चमच्याच्या साहाय्याने याला फोडून घेते आहे आणि थोडं गार झालं की याला छान मळून घ्यायचं आपल्याला, जसं चपातीच्या याला मळून घेतो तसं आपल्याला मळून घ्यायचं आहे. तर बघा चमच्याच्या साहाय्याने मी पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे. आता यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला जशी चपाती लाटता येईल याची म्हणजे तांदळाच्या पिठाची तसं आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. थोडं थोडं गार पाणी घातलं तरीही चालेल. तर मी इथे गारच पाणी वापरते आहे. आपल्याला इथे उकड काढायची नाही, काही नाही, सहजरित्या हे पीठ मळल्या जातं. बघा किती सॉफ्ट असं झालेलं आहे. आता पीठ पण आपलं पातीचं पीठ पण रेडी झालेलं आहे. इकडे आपलं सारण पण रेडी झालेलं आहे. सारणाला थोडं थंड होऊ द्यायचं आहे आपल्याला आता, म्हणजे जेणेकरून आपण ते मोदकात भरता येईल. तर इथे साखर पण पूर्ण वितळलेली आहे आणि सारण पण छान घट्ट झालेलं आहे. आता गॅस बंद करून याला थोडं कोमट होऊ देणार मी. तर इकडे पीठ तोपर्यंत मी पाती लाटून घेते मोदकाची. छोटासा गोळा घ्यायचा आणि लाटून घ्यायचा. बघा अशा प्रकारे गोळा छान घेतलेला आहे आणि याला आधी मी लाटून घेते व्यवस्थित असं. खूप छान असे लागतात हे मोदक. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे. एंड स्क्रीनला सुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे आणि आय बटनला सुद्धा दिलेल्या आहे. नक्की बघा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि हो, आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्की एक लाईक तर नक्कीच द्या. तर बघा अशा प्रकारे कळी करून घ्यायच्या व्यवस्थित. हाताला चिकटत असेल तर थोडं पीठ लावून घ्यायचं. अशा कळ्या करून घ्यायच्या व्यवस्थित अशा आणि मधोमध सारण भरायचं. तर मी इथे कळ्या करून घेते आधी. तुम्हाला पाती जशी पातळ जाड अशी हवी असेल त्यानुसार करून घ्यायची. इथे मी कळ्या करून घेतलेल्या आहे. आता यात मी सारण भरते आहे. सारण तुम्हाला जेवढं लागते तेवढं भरायचं. हवं तर चमचा व्यतिरिक्त तुम्ही हाताने भरू शकता. असं भरल्यानंतर थोडं आतमध्ये प्रेस करायचं म्हणजे व्यवस्थित सारण बसतं. आता याला एका साईडनी फोल्ड करत जायचं आणि मोदक छान वळून घ्यायचे. बघा मस्तपैकी असे मोदक रेडी झालेले आहे, खूप छान असे. आता मी बाकीचे करून घेते आहे मोदक.
तर मी आता इथे बघा एका ताटलीत काढून ठेवलेले आहे. मी 6 मोदक केलेले आहे आणि ज्या चाळणीत आपण वाफवलेले होते तांदळाचं पीठ त्याच याच्यात आपल्याला हे मोदक पण छान वाफवून घ्यायचे आहे. त्याआधी असं एका भांड्यात म्हणजे वाटीत पाणी घ्यायचं, त्यात मोदक अख्खा डुबवायचा, म्हणजे पाणी लागलं पाहिजे पूर्ण मोदकला आणि मग त्याला वाफवून घ्यायचा. 5 मिनटं मोदक वाफवून घेतले आहे, त्यानंतर गॅस बंद करून गार होऊ द्यायचं. आता मी मोदक काढून घेतले आहे, वाफ येतच आहे, याला गार होऊ द्यायचं. जोपर्यंत गार होत नाही तोपर्यंत चाळणीतनं मोदक काढायचे नाही, नाहीतर खालचा जो तळभाग असतो मोदकाचा तो फाटतो म्हणून. तर पूर्ण गार झाल्यानंतरच मोदक काढायचे. आता गार झालेला आहे, मोदक सहजरित्या निघते. बघा याचा तळ पण फाटलेला नाही आहे, व्यवस्थित असे मोदक निघालेले आहेत, चवीला जबरदस्त. तर मग या वेळेसच्या गणेश जयंतीला हे मोदक करून बघा, अगदी सॉफ्ट आणि चवीला जबरदस्त. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.